नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री क्षेत्र अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांच्या पालखी परिक्रमाचं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नवी मुंबईतील नेरूळमध्ये आगमन झालंय. अशा या पालखी परिक्रमाचे स्वामींचे परमभक्त असलेले नवी मुंबई मनपाचे माजी उपमहापौर अशोक गावडे आणि माजी सभापती ॲडव्होकेट स्वप्ना गायकवाड गावडे आणि संपूर्ण गावडे परिवाराने भव्य स्वागत केले. वेळेअभावी ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोटला जाणं शक्य होत नसतं त्या स्वामी भक्तांकरिता श्री गणेश सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या आयोजनातून अशोक गावडे आणि स्वप्ना गायकवाड गावडे यांच्या पुढाकारानं स्वामींच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असतं. नेरूळ सेक्टर अठ्ठावीस येथील श्री गणेश सोसायटी येथे आगमन झालेल्या या श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमाचे शेकडो स्वामी भक्तांनी दर्शन घेऊन स्वामींचा कृपा आशीर्वाद घेतला. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
जय स्वामी समर्थ. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या श्री गणेश हाऊसिंग सोसायटीमध्ये स्वामींनी स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी आमच्या पद्धतीने आमच्या छोट्याशा प्रयत्नाने आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करीत असतो. वास्तविक पाहता जिथे विज्ञान समज संपतं त्या ठिकाणी अध्यात्म चालू होतं आणि गुरुविना सर्व सृष्टी ही नसल्यासारखी आहे आणि ते गुरुस्थानी असणारे आमचे स्वामी समर्थ आज आमच्या घरामध्ये त्यांनी येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाच्या माध्यमातून ह्या पालखीचे नियोजन करते आमचे अक्कलकोट स्वामी गुरुजी आणि संतोषजी भोसले यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे दर्शन आम्हाला आमचे भाग्य लाभतं, म्हणून मी त्यांना धन्यवाद देईल आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करील ह्या राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदो आणि सर्वांना चांगल्या प्रकारची बुद्धी देवो, अशा प्रकारची स्वामींच्या चरणी प्रार्थना.
मी सर्वप्रथम अक्कलकोट महाराजांचे आणि स्वामींचे खूप खूप आभार मानते की ते आम्हाला हे जे एक सेवा करायची संधी आम्हाला स्वामींची देतात, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि मी पूर्ण नवी मुंबईतील जनतेला आवाहन करते की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे येऊन दर्शन घ्यावे. जसे स्वामींनी महाराजांनी सांगितलं की अक्कलकोटला जाऊन ज्यांना दर्शन घेता येत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी सुद्धा आम्ही इथे आज पालखी ठेवून आणि जास्तीत जास्त गोरगरिबांनी सर्व नवी मुंबईतील जनतेने ह्याचा आशीर्वाद घ्यावा. आणि मी स्वामींकडे आज परत एकदा परत आभार मानते की माझ्या पक्षातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे की तुम्ही आम्हाला ही जी सेवा करायची संधी दिलीत, अशीच संधी परत एकदा आम्हाला पुढच्या दर दरवर्षी द्याल अशी मी विनंती करते. धन्यवाद.
संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग ह्या भागे फिरत आहे. ज्या गोरगरिबांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, आबालवृद्ध स्वामी भक्त, अपंग, ह्या लोकांना अक्कलकोट क्षेत्री माहिती नाही, त्यांच्यासाठीच श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही पालखी परिक्रमा राबवत आहे. ज्या स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थांनी स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन त्यांना गोरगरिबांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना दर्शन घेऊन मनोइच्छित कामना आणि संकल्पित कामना पूर्ण करण्यासाठी स्वामी महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग फिरत आहे. ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबर ते दोन हजार पंचवीस जून सव्वीसपर्यंत ही पालखी परिक्रमा महाराष्ट्रभर फिरत आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.